छत्रपतीच्या पुतळ्यासमोर विविध जाहिरातींचे बॅनर्स लावून होत असलेले विद्रुपीकरण तत्काळ थांबवा, संयुक्त पत्रकार संघाची निवेदनामार्फत मुख्याधिकारी यांच्याकडे मागणी. उमरखेड येथील छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर विविध प्रकारच्या जाहिरातीचे बॅनर लावल्या जात असून त्यामुळे छत्रपतींच्या पुतळ्यासमोर होत असलेले विद्रुपीकरण तात्काळ थांबविण्याबाबत संयुक्त पत्रकार संघाच्या वतीनं मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांना निवेदन देण्यात आले आहे. संयुक्त पत्रकार संघाच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकातील छत्रपतींच्या पुतळ्यासमोर सुशोभीकरणाचे काम सुरू असून त्याभोवती जे टीन शेड आहे त्यावर प्रतिष्ठित व्यक्तींचे वाढदिवस, प्रतिष्ठानाचे उद्घाटन किंवा तत्सम विविध जाहिरातांचे बॅनर लावले जात असल्यानं अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर विद्रुपीकरणाचे चित्र बघावयास मिळत आहे. अगोदरच छत्रपतींच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरणाचे कामात विविध प्रकारचे अडथळे निर्माण होत असून त्या छत्रपतींच्या पुतळ्यासमोर जाहिरातीचे बॅनर लावून सुशोभीकरणाचे आधीच विद्रुपीकरण होत असताना दिसत आहे. ही खेदाची तसेच अशोभनीय बाब असून माननीय मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांनी सदरील प्रकारची दखल घेऊन या जागी जाहिरात, बॅनर्स इत्यादी लावण्याची परवानगी देणे टाळावे. त्याचप्रमाणे भविष्यात छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्या भोवताली बॅनर्स लावून विद्रुपीकरण होणार नाही याची दक्षता घ्यावी, या आशयाचे निवेदन दिले आहे. या प्रसंगी निवेदन देताना संयुक्त पत्रकार संघाचे समस्त पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.
उमरखेड येथील वर्धेचे ठिकाण म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक. या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारला गेला असून त्या पुतळ्याचे सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. ते बघत आपण टीन शेड आहे, या टीन शेडला लागून प्रतिष्ठित नागरिकांचे वाढदिवस, आपापल्या प्रतिष्ठानचे जाहिरात करण्याकरता इथे जाहिरात लावण्यात येत आहे, जाहिरात भिंती बॅनर्स लावण्यात येत आहेत. त्यामुळे सुशोभीकरणाआधीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे विद्रुपीकरण होताना दिसत आहे. या प्रकरणी माननीय मुख्याधिकारी साहेब नगर परिषद उमरखेड यांनी तात्काळ कारवाई करून असे पोस्टर्स भविष्यात लागू नये आणि या बाबतीत भविष्यात पोस्टर्स न लागता अशी विद्रुपीकरणाची कारवाई टाळावी, याबाबत संयुक्त पत्रकार संघ उमरखेडतर्फे माननीय मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांना निवेदन देण्यात येत आहे.
News Xpress करिता उमरखेडवरून विश्वास काळे.